पुणेवाडीत रंगला कबड्डीचा थरार, मॅटवर स्पर्धा, संकल्प फाउंडेशनचे उत्कृष्ट आयोजन. बातमी पारनेर इथून. पुणेवाडीचे माजी सरपंच बाळासाहेब रेपाळे यांच्या संकल्पनेतून पुणेवाडीमध्ये राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धा सुरू असून कबड्डीचा थरारचा आनंद कबड्डीप्रेमी घेत आहेत. पुणेवाडीचे माजी सरपंच बाळासाहेब रेपाळे यांच्या संकल्पनेतून गेल्या 7 वर्षांपासून दिवाळीमध्ये खुल्या कबड्डी स्पर्धा आयोजित केल्या जात आहेत. स्पर्धेसाठी पहिले बक्षीस 31,000 रुपये भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य विश्वनाथ कोरडे, दुसरे बक्षीस 25,000 रुपये नगरसेवक युवराज पठारे, गायत्री एंटरप्राइजेसचे अभिषेक देशमुख, तृतीय बक्षीस 21,000 सरपंच किरण ठुबे, नगरसेवक नवनाथ सोबले, चतुर्थ बक्षीस 15,000 रुपये संतोष शेठ घोडे, गोरख शेठ पगारे, संचालक बैलगाडा संघटना यांच्या वतीने ठेवण्यात आले आहे. रविवारी भाजपचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य विश्वनाथ कोरडे, ज्येष्ठ पत्रकार शिवाजी शिर्के, पारनेर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रंगनाथ आहेर, पत्रकार विनोद गोळे, कान्हूर पठारचे सरपंच किरण ठुबे, माजी सरपंच बाळासाहेब रेपाळे, राळेगण थेरपाळचे सरपंच पंकज कारखिले, दीपक रेपाळे, सुहास मोढवे, भाजपचे मंडल सरचिटणीस कल्याण थोरात, सुमित गायकवाड, अभि रेपाळे, आदिनाथ रेपाळे, विश्वास रेपाळे, दादू रेपाळे, तुषार बोरुडे, वैभव गायकवाड, सुशांत रेपाळे, योगेश रेपाळे, अक्षय दुश्मन, पप्पू चेडे, गणेश दुश्मन, संतोष गाडेकर, आविष्कार जेडगुले यांच्या उपस्थितीत झाले. पंच म्हणून पंच अभिषेक वरखडे, सचिन नरवडे, बाबाजी साळुंखे, काशीद सर, तर गुणलेखक रमेश रेपाळे, प्रशांत ठोबे, अभिषेक भोसले आदी काम पाहत आहेत. मॅट अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर. माजी सरपंच बाळासाहेब रेपाळे यांच्या संकल्पनेतून गेल्या 7 वर्षांपासून दिवाळीमध्ये खुल्या कबड्डी स्पर्धा घेतल्या जातात. दरवर्षी मातीच्या मैदानावर स्पर्धा होत होत्या. यावर्षीपासून मॅटवर स्पर्धा ठेवल्याने राज्यातील खेळाडूंनी नियोजनाबाबतीत बाळासाहेब रेपाळे यांचे कौतुक केले. यासह अत्याधुनिक टायमर, गुणतक्ता सुविधा केली आहे. उत्कृष्ट समालोचक ऋषिकेश औटी, सुभाष रेपाळे यांच्या संचलनाने क्रीडाप्रेमी मंत्रमुग्ध होत आहेत. अहिल्यानगर, पुणेवाडी, टाकळी, ढोकेश्वर, श्रीरामपूर, राळेगण सिद्धी, सोनई यांचे सामने रंगतदार झाले. पुणेवाडीसह पारनेर तालुक्यातील अनेक गावातून क्रीडाप्रेमी कबड्डी स्पर्धेचा थरार अनुभवायला गर्दी करत आहेत.